तुम्ही पाहत आहात Aapal Malkapur News.
तर हे थोड्या दिवसात म्हणतो मी, महिने फिने नाही, जर हे झालं नाही तर तुम्हाला मी पुन्हा रस्त्यावर फिरणं बंद करीन.
बरं पाटील, दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही म्हणालात की मराठवाड्यातला सगळा मराठा मी आरक्षणात घातल्याशिवाय थांबणार नाही, स्वस्थ बसणार नाही.
एक संजय राऊतचं एक विधान आहे की
म्हणजे मग तुम्ही परवा जे मुंबईत उपोषण केलं त्यामुळे हा सगळा मराठा समाज आरक्षणात गेलेला नाही का?
केलं ना, हे संभ्रमावर बोललो मी, संभ्रमावर बोललो मी. हे नाही काय संभ्रम करतेत, जे आर असं छेन ते आमका छेन तामका छेन, हेच आधी पाच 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 बाऱ्या पाया पडत होते तिथं. वा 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 म्हणे देव भेटला, लय भारी काम केलं मुंबईच्या व्यासपीठावर, आणि हे लयच भारी झालं. तेच आता संभ्रम म्हणून म्हणलं मी.
एक नवीन विषय
गेलाच मराठाच गेला, मराठवाड्यातला गेला आणि पश्चिम Maharashtra ला गेला.
म्हणजे 100% मराठा समाज, 100%
हां, थोडे दिवस दम धरा फक्त.
पाटील, एक नवीन विषय असा आहे की sanjayraut असं म्हणाले की
मराठा समाज मराठवाड्यातला आरक्षणात गेलाय का?
अहो आता गॅजेट लागू केलं, अंमल गॅजेट काय यायचंय मराठवाड्यात लागू कुणी केलं? सरकारने. बरं ते काय मी काय माघारी जे आर ही घेऊन आलो का ड्राफ्ट लिखी जे आर काढला, आता त्याची प्रक्रिया सुरू होईल. दना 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 अंमलबजावणी झाली की. ऐ उदाहरण सांगू तुम्हाला, तुम्हाला कळण्यापेक्षा माया मराठ्याला काय असतं, जमीन आहे पण नावावर नाही, गॅजेट हे पण नावावर नाही, एक आडी ओळ सुद्धा नव्हती रेकॉर्डला गॅजेटियरची, आडी ओळ सुद्धा. पश्चिम Maharashtra ला गॅजेटबद्दल सुद्धा बोलतो हा, सातारा संस्थांच्या सुद्धा काही माहीत नव्हतं कोणाला. गॅजेटियर आम्ही ते उकरून आणलं हैदराबादचं, आडी ओळ नव्हती. आज मराठवाड्यात असं झालं, आता रजिस्ट्री झाली, फेर होणारच. पहिली आडी ओळ पण नव्हती, गॅजेटियर लागू केलं, रजिस्ट्री झाली म्हणजे जे आर निघाला, अंमलबजावणी राहिली. दनादना होईल ना प्रोसिजर सुरू, पण देणार मी आहे ना, चुकलं तर लढन ना पुन्हा.
पाटील पाटील आंदोलनाच्या संदर्भात बोलताना sanjayraut असं म्हणाले की आंदोलनाचा मुख्य उद्देश आरक्षण नव्हताच, तर फडणवीस यांना घेरणं हा होता.
ते संभ्रम फक्त ठेवू नका.
म्हणजे शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून, म्हणजे उपमुख्यमंत्री शिंदेनी तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे सगळं केलंय, आंदोलन घडवून आणलंय असं त्यांचं म्हणणं आहे.
हे ते शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही, आणि राऊत साहेबांनाही माहीत असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु ते असं खरं असल्याने मी लगेच खरं म्हणलो असतो. आणि आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे. आणि काय म्हणले पुढं सर, आरक्षण नव्हतं पाहिजे, मुंबईत काय करायचं होतं?
फक्त फडणवीसांना घेरायचं.
हां, फक्त फडणवीस घ्यायलाच होतं.
फडणवीसांना
आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार नाही, उभा राहून देणार नाही.
marathi कशी मुंबईत येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं फडणवीसला ते धुतलं असतं ना ते जाऊन वर्षा बंगल्यावरच.
नाही, याचा अर्थ असा होतो की तुम्ही शिंदे यांचे आंदोलक हस्तक आहात असा थेट आरोप होतो.
मी काय म्हणलो तुम्हाला, मी मराठ्याचाच फक्त थोडक्यात मी नोकरी, मराठ्याचंच पोरग आहे मी. ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला, ना दोन्ही काँग्रेसाला, ना दोन्ही शिवसेनेला, ना दोन्ही भाजपला, मी कोणालाच काही मोजीत नाही कवाच. आपलं आहे ते रोखठोक, माझा समाज माझ्या पाठीशी आहे आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला. ह्यावेळेस शब्द दिलता मुंबईत जाणार, गेलो. मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असता जातीचा, खाली बघावं लागलं असतं माझ्यामुळं.
बर,
दुसरं हे सांगितलं होतं यावेळेस जीआरच आणणार, जीआरच आणला. मी हळूहळू करतोय ते शिंदेचं ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं तर मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं ना जाऊन, त्याला काय आरक्षण गेलं खड्ड्यात म्हणलं असतं. मला आरक्षणच पाहिजे, मी हे 2 वर्ष झालं सिद्ध करून दिलंय, मला राजकारण नाही पाहिजे.
म्हणजे sanjayraut तुमचं एका अर्थानं बदनाम करतायत असा अर्थ होतो.
नाही आता ते कोणत्या उद्देशाने म्हणले, मला म्हणले का त्यांना काय टोल आणलं, मी बाईटच नाही बघितली, परत व्हायचं तिसरंच.
टोला शिंदेंना आणलाय पण शेवटी तुमच्या खांद्यावर ठेवून असं ते म्हणताय, याचा अर्थ
माझ्या खांद्यावर बंदूक ठेवायची एवढी टप्पर नाही कोणाची, हा कोणाची मी लावत असतो गोडे. मग
राऊतांनी अजून गंभीर आरोप केला. ते म्हणते की जरांगे समाधानाने परतले याचा अर्थ वाटाघाटी यशस्वी झाल्या असाव्यात.
मग आता GR निघाला ना, GR निघाला ना, तिथं झोपून राहून दंगली करायच्या होत्या काय?
ठीक ठीक.
हे बोलणारे प्राणी मग तुम्हीच लावले काय हे 2-4? म्हणजे 10 एकर जमीन एखादीची, त्यांनी ती नांगरली, नांगरताना दूषित विचाराचा तिथं माणूस होता, तो म्हणला मस्त नांगरली तो आता नीट केली, पण बांध बी फोडलं ना, म्हणजे काय दंगली लावायच्या होत्या काय? GR माझ्या जातीला जे पाहिजे, मराठवाड्यातल्या गॅजेटियर लागू करणे त्याचा GR, Satara संस्थांचा GR हे घेतलं ना, याच्यापेक्षा काय घेते
पण त्यांच्या वाटाघाटीचा अर्थ वेगळा होतो.
काय
वाटाघाटीचा अर्थ वेगळा होतो. आता जे काय असेल ते, म्हणजे जे काही त्यांचा अर्थ वेगळा आहे.
सांगा मग, काय काय सांगा ना मग.
म्हणजे वाटाघाटी म्हणजे
मग त्यांना विचारल्यावर सांगा तुम्ही त्यांना तुमचे पत्रकार.
त्यांचं वाक्य असं आहे, नाहीतर ते असं म्हणाले असते ना की त्यांना जी मागणी होती त्यांना न्याय मिळाला असे शब्द वापरले असते किंवा GR काढल्यामुळे.
आणि मग काल नाही म्हणले का, काल नाही म्हणले का मनोज jarangepatil समाधानी आहेत, आम्ही समाधानी आहेत सगळे आणि सगळा मराठा समाज समाधानी, काल नाही म्हणले का राऊत साहेब?
वाटाघाटी शब्द म्हणण्यामागचा उद्देश काय आहे? पण पाटील या.